महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे सगळ्यात मोठी अपडेट. मार्च महिन्याचा 9वा हप्ता वाटप आज सुरू होणार आहे आणि या अंतर्गत 9व्या हप्त्यामध्ये महिलांना किती रुपये मिळतील, 3000 रुपये मिळतील की 1500 रुपये मिळतील, सोबतच होळीचा बोनस कोणाला मिळणार आहे, होळीच्या बोनसमध्ये तुम्हाला किती रुपये मिळणार आहे, सोबतच ज्या महिला आहे, काही महिला अशा आहेत की ज्यांना 4500 रुपये आता या मार्चच्या हप्त्यामध्ये मिळणार आहे, तर त्या कोणत्या महिला आहेत, कारण प्रत्येकाला 4500 रुपये नाही मिळणार आहे, फक्त याच महिलांना मिळणार आहे. पण त्यासाठी सुद्धा त्यांना एक काम करणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच त्यांना हे 4500 रुपये मिळतील. सोबतच होळीचं बोनस ज्यामध्ये तुम्हाला साडी वगैरे मिळणार आहे, ती साडी वगैरे कुठून मिळायची आहे, त्याच्यासाठी कुठे फॉर्म भरायचा आहे किंवा काय करायचं आहे, ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओला पूर्ण पाहा. हो, व्हिडिओला लाईक नसेल केले तर तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओला लाईक आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की 9वा हप्ता वाटप कधी होईल, 9व्या हप्त्यामध्ये तुम्हाला किती रुपये मिळतील, 1500 रुपये मिळतील, 2100 रुपये मिळतील, सोबतच काही बाया त्यांना 4500 रुपये सोबत मिळणार आहे आणि होळी बोनस कधी मिळणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर बघा, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत मार्च महिन्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 9व्या हप्त्याचे वितरण महिला व बाल विकास विभागाकडून पुढील 24 तासात केल्या जाईल आणि सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये DBT अंतर्गत हा हप्ता हस्तांतरित केला जाईल, ज्यामध्ये 2 कोटी 41 लाख पात्र महिलांना 8व्या आणि 9व्या महिन्याचे 3000 रुपये मिळतील. म्हणजे 2 महिने, जसं फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला माहीतच होता, DBTचा मध्ये प्रॉब्लेम आला होता, त्यामुळे जे आहे आठवा हप्ता महिलांना वितरित केला गेला नाही फेब्रुवारी महिन्यात. आणि आता मात्र आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त महिलांना 8वा सोबतच 9वा हप्ता असे टोटल 3000 रुपये महिलांना वितरित करण्यात येत आहे. तर यातील खूप साऱ्या महिलांना जे आहे ना 8वा हप्ता ऑलरेडी मिळालेला आहे. खूप साऱ्या महिलांना 7 मार्चपासूनच 8वा हप्ता जे वाटप सुरू करण्यात आला होता, ज्यामध्ये पहिला टप्पा झालेला आहे आणि ज्यामध्ये सगळ्याच महिलांना 1500 रुपये मात्र आता मिळालेले आहे. आता फेब्रुवारीचे तुम्हाला 1500 रुपये तर मिळाले, पण आता हे मार्चचे 1500 रुपये कधी मिळतील यावर सगळ्या बायांचं लक्ष मात्र लागून होतं. तर आता मी तुम्हाला सांगतो बघा, 7 मार्चचा होता शुक्रवार, 7 मार्चला जसा हप्ता वितरित झाला तसा 7 आणि 8 मार्चला 2 दिवस हा हप्ता महिलांच्या खात्यांमध्ये वितरित करण्यात आला, म्हणजे 1500 रुपये महिलांच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आले. पण 9 तारखेचा आला रविवार है ना, तर रविवारी बँक्स वगैरे बंद असते, म्हणून आहे ना 9वा हप्ताचा जो आहे पहिला जो टप्पा म्हणतो आपण त्याला हिंदीमध्ये चरण म्हणतो, पहिला चरण किंवा पहिला टप्पा तो वितरित केला गेला नाही कारण बँक बंद होत्या. परंतु आज 10 तारखेला पहिला टप्पा 9व्या इन्स्टॉलमेंटचा म्हणजे 9व्या हप्त्याचा पहिला टप्पा आज सुरू होईल, ज्यामध्ये 1 करोडपेक्षा जास्त महिलांना जे आहे 1500 रुपयाचा लाभ दिला जाईल, ज्यामध्ये महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणी पात्र आहे. आणि बघा, पहिला टप्पा आज होईल 11 तारखेला, ठीक आहे. आजची 10 तारीख आहे, आज 10 तारखेला पहिला टप्पा चालेल. त्याच्यानंतर 11 तारखेला दुसरा टप्पा आणि 12 तारखेला सुद्धा दुसरा टप्पा राहील, ठीक आहे. 12 तारखेला सुद्धा हा दुसरा टप्पा, कारण पहिल्या टप्प्यामध्ये फक्त 1 करोड महिलांनाच लाभ दिला जाईल, ठीक आहे. पण जो 1 करोड 41 लाख महिला ज्या बाकी आहे त्यांना मात्र या दोन टप्प्यामध्ये 1 करोड 41 करोड महिलांना लाभ दिला जाईल. म्हणून दुसरा टप्पा हा 11 आणि 12 तारखेपर्यंत जो आहे चालणार आहे. आणि याची अधिकृत माहिती जी आहे आदितीताई तटकरे, हे बघा, हे यांचं ऑफिशियल ट्विटर हँडल आहे, त्यांनी स्वतः ट्विटरवर दिलेलं आहे. योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च, हे बघा, फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया 7 मार्चपासून सुरू झालेली आहे. 7 मार्चला 8व्या हप्त्याचा पहिला टप्पा झाला. 8 मार्चला दुसरा टप्पा सुरू झाला आणि 8वा हप्ता पूर्ण महिलांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात आला, ठीक आहे, 7 आणि 8 तारखेला. आता 9 तारखेला रविवार होता म्हणून जे पैसे वाटप झाले नाही, पण आज 10 तारीख आहे. 10 तारखेला 9व्या हप्त्याचा पहिला टप्पा सुरू होईल. 11 आणि 12 तारखेला जो आहे दुसरा टप्पा जो आहे महिलांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केला जाईल, ज्यामध्ये 2 करोड 41 लाख म्हणजे महिलांना लाडक्या बहीण योजनेअंतर्गत लाभान्वित केला जाईल. ही प्रक्रिया 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 व मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यात एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. म्हणजे युद्ध पातळीवर म्हणजे खूप जलद गतीने किंवा खूप फास्ट पद्धतीनं जे आहे राज्य सरकार काम करण्याचा जे आहे प्रयत्न करत आहे. पण मधात रविवार आला, रविवार बँक बंद असते, त्याच्यामुळे तुम्हाला 9व्या हप्त्याचा पहिला आणि दुसरा टप्पा सुरू करू शकला नाही. तर यात राज्य सरकारची चुकी नाही आहे. जरी समजून घ्या आज तुमच्या अकाउंटमध्ये संध्याकाळी 6 वाजता हा टप्पा सुरू व्हायला पाहिजे, कारण 4 वाजतापासून ते 6च्या दरम्यान. पण आज जरी नाही झाला तरी सकाळपासूनच, उद्या सकाळी 11 तारखेला सकाळपासूनच तुमच्या खात्यांमध्ये मात्र योजनेअंतर्गत पैसे जमा होणं सुरू होऊन जातील. कारण मार्च महिन्यासाठी ऑलरेडी वित्त मंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 3500 करोड रुपयाचा चेक ऑलरेडी जो आहे जारी केलेला आहे महिला व बाल विकास विभागाला, ठीक आहे. पण त्याआधी महिलांना आता मी सांगून देतो, लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता 9वा हप्ताचा लाभ घेण्यासाठी महिलांना पात्रता जे आहे पूर्ण करणं खूप जास्त गरजेचं आहे. बघा, या ज्या काही तुम्हाला मी हे सांगत आहे पात्रता या पूर्ण करणे खूप गरजेचं आहे. जर या पात्रता महिला पूर्ण करत नसेल तर त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही आणि योजनेचे पैसेसुद्धा मिळणार नाही. तर बघा, पहिलं महिला महाराष्ट्राची असावी, महिलाचा अर्ज योजनेच्या अधिकारिक वेबसाईटवर मंजूर असावा, महिलाचे परिवार जे आहे टॅक्स पेयर म्हणजे आयकरदाता नसावं, महिला सरकारी नोकरीवर कार्यरत नसावी, महिलेच्या परिवाराचं जे वार्षिक उत्पन्न आहे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं, त्यानंतर महिलेच्या परिवारात ट्रॅक्टरशिवाय दुसरं कोणतंही चारचाकी वाहन, हे बघा चारचाकी वाहन असू नये, त्यानंतर महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत नसावी, म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ जर घेत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही लाडक्या बहीण योजनेचा. त्यानंतर आता 9 लाखपेक्षा महिला अशा आहे, 9 लाख महिला, ठीक आहे, 9 लाख महिला अशा आहे ज्यांना आता लाडक्या बहीण योजनेअंतर्गत कधीच लाभ मिळणार नाही. 8वा 9वा हप्ता तर मिळणारच नाही, पण त्यांना आता योजनेचा कधीच लाभ मिळणार नाही आहे. त्याच्या मागचं कारण काय, चला आपण ते सुद्धा जाणून घेऊया. जानेवारीचा हप्ता वितरित केल्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये सर्व महिलांची अर्जाची छाननी केली गेली. त्यामध्ये ज्या महिला पात्रता निकष पूर्ण करत होत्या त्यांनाच योजनेअंतर्गत पात्र घोषित करण्यात आले आणि ज्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे किंवा ज्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, महिला सरकारी नोकरीवर आहे किंवा परिवारातील कोणते सदस्य सरकारी नोकरीवर असेल तर आणि त्यांचं वय 65 वर्षापेक्षा जास्त झालं असेल तर त्या महिलांना आता योजनेचा जो आहे लाभ मिळणार नाही. राज्य सरकारद्वारे आणि महिला व बाल विकास विभागाद्वारे जे आहे या सर्व महिलांचे अर्ज जे आहे आता खारिज करण्यात आलेले आहे आणि आता त्यांना 9व्या हप्त्याचा लाभ मात्र या योजनेअंतर्गत मिळणार नाही. फक्त 9वा हप्ताच नाही तर त्यांना आता लाडक्या बहीण योजनेचा लाभ कधीच मिळणार नाही, ही गोष्ट मात्र लक्षात असू द्या. त्यानंतर राशन कार्ड धारक महिलांना होळी बोनस मिळणार आहे, तर प्रत्येकांना नाही मिळणार आहे. ज्यांच्या घरी अंत्योदय अन्न योजनेचं राशन कार्ड आहे, ज्यामध्ये पिवळं आणि केशरी राशन कार्ड खूप महत्त्वाचं आहे. बघा, पिवळं आणि केशरी जे राशन कार्ड ज्यांच्याकडे आहे अंत्योदय अन्न योजनेचं, त्यांना आता होळी बोनसमध्ये एक साडी म्हणून भेट दिल्या जाईल. हे बघा, साडी भेट दिली जाईल. तर या महिलांना साडी कुठून भेट दिल्या जाईल, तर ते दिल्या जाईल तुम्हाला सरकारी राशन कार्ड, राशनची जे दुकान असते ते बघा, सरकारी रेशनच्या दुकानातून महिलांना साडीचा वाटप केला जाईल. आणि जेव्हा तुमचा कंट्रोल म्हणतो आपण ज्याला, जेव्हा तुमच्या महिन्याचं जेव्हा धान्य वाटप होतो त्या धान्य वाटपमध्येच तुम्हाला जे आहे साडी योजनेअंतर्गत म्हणजे होळीचा बोनस ज्या महिलांना मिळणार आहे. आता बघा, तुमचं ॲप्लिकेशन अप्रूव्ड आहे की नाही, बघा महिलेचा अर्ज योजनेच्या पोर्टलमध्ये अप्रूव्ड आहे की नाही हे कसं चेक करायचं, चला मी आता तुम्हाला ते सांगतो. तसं मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, कारण खूप साऱ्या अशा नवीन महिला असतात ज्यांना जुने व्हिडिओज माझे पाहिले नसते, त्यामुळे मी ही स्टेप प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतो. जर तुम्ही ऑलरेडी ही स्टेप पाहिली असेल तर तुम्ही व्हिडिओ इथून बंद करू शकता. तर बघा, इथे जे आहे ना हे 3 लाईन्स तुम्हाला दिसत असेल. वेबसाईटमध्ये लॉग इन केल्यानंतर तुम्हाला 3 लाईनवर असं क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला ॲप्लिकेशन मेड अर्लियर असं ऑप्शन दिसून जाईल, तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे. आता बघा, इथे ॲप्लिकेशन स्टेटस तुम्हाला लिहून दिसत असेल. इथे जर तुमचा फॉर्म रिजेक्टेड असेल तर तुम्हाला आता योजनेचा लाभ कधीच मिळणार नाही, पण जर तुमचा फॉर्म अप्रूव्ड असेल तर तुम्हाला मात्र लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळेल. ठीक आहे, सोबतच तुम्ही ॲक्शन्समध्ये जे आहे इथे हे जे रुपयाचं ऑप्शन आहे ना याच्यावर क्लिक करून तुम्हाला आत्तापर्यंत योजनेअंतर्गत किती पैसे मिळाले, कोणत्या खात्यामध्ये मिळाले, कधी मिळाले, किती तारखेला मिळाले हे सगळं तुम्हाला इथे दिले जाते. अमाऊंट किती मिळाली हे सगळं तुम्हाला इथे मात्र तुम्ही आता चेक करू शकता. तर ही अशी काही एक नवीन अपडेट तुमच्यासाठी लाडक्या बहीण योजनेअंतर्गत आली होती, म्हणून मी तुमच्यासाठी हा नवीन व्हिडिओ बनवलेला आहे. आणि सोबतच आज जर कोणत्या कोणत्या महिलांना पैसे मिळते ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून दुसऱ्या महिलांना जे आहे माहिती तरी मिळून जाईल आणि मला सुद्धा माहिती मिळेल. आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. पण तुम्हाला एक आग्रहाची विनंती आहे, माझ्या यूट्यूब चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या ज्या आजूबाजूच्या लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत लाभ घेतात त्या महिलांना व्हॉट्सॲपवर मात्र नक्की शेअर करा.